मी इथे बनवलं आहे लिंबू मिरचीचं लोणचं. बघू शकता तुम्ही त्याचा कलर आणि किती सुंदर दिसायला चमचमीत झाला आहे. जेवढं दिसायला सुंदर आहे तेवढं खायला पण खूप छान आहे आणि हे वर्षभर टिकणारं आहे. तर चला तर मग वेळ न वाया घालवता आपण याची झटपट रेसिपी पाहूया. इथे मी ह्या एक किलो मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे. ही पिवळी मोहरीची डाळ आहे. त्यानंतर इथे मी मसाले घेतलेले आहे, बडीशोप आहे, मिरे अख्खे, मेथी आहे आणि लवंग आहे. आणि त्यासाठी अजून मी रामबंधूचा लोणचे मसाला पण एक घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी एक किलो तेल आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण रेसिपी पाहूया. आपण मिरच्या अगोदर इथे चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिरच्यांचे कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे मिरच्यांचे करून घ्यायचे आहे. पूर्ण मिरच्या आपण आता कापून घेणार आहोत. सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने ह्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. आता आपण लिंबू कापून घेऊया. लिंबूच्या बिया काढून टाकायच्या असतात, नाही तर लोणचं लवकर खराब होतं. अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे सर्व फोडी. बिया लोणच्यामध्ये जाऊ द्यायचे नाही, लोणचं पण कडू होतं आणि लवकर खराब होतं, वर्षभर टिकत नाही. आपण हे एक वर्ष टिकणारं लोणचं बनवत आहे. अशा पद्धतीने सर्व लिंबू कापून घेणार आहोत आपण आता. अशा पद्धतीने मी सर्व लिंबू बारीक कापून घेतलेले आहे बिया काढून. आणि तुम्ही बघू शकता लिंबू मी किती बारीक कापले आहे. एका लिंबूचे मी दहा ते बारा फोडी केलेल्या आहे. आपण जेवढ्या मिरच्या बारीक कट करतो तसेच लिंबू पण बारीक एकदम बारीक कट करून घ्यायचे आहे मिरच्यांच्या साईजचे. कधी पण आपण मिरची आणि लिंबूचं लोणचं एकत्र करतो तर त्यावेळेस मिरच्या बारीक आणि लिंबूच्या मोठ्या मोठ्या फोडी ह्या काही करायच्या नाही आहे. एका लिंबूच्या काही काही जण चार फोडी करतात, पण ते खाताना मिरची आणि ते लिंबूचं कॉम्बिनेशन चांगलं होत नाही. जेवढे आपण मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहे तर तेवढेच लिंबाचे करायचे आहे. जेव्हा आपण पोळी भाकरीबरोबर खातो तर त्यावेळेस दोघं पण तोंडात येतात, त्यावेळेस खूप छान लागते त्याची टेस्ट. त्यामुळं मी लिंबू हे एकदम बारीक, एका लिंबूचे म्हणजे दहा ते पंधरा पण फोडी करून घेतल्या एकदम छोट्या छोट्या बारीक तरी चालेल. जेवढं आपण मिरचीची स्लाइस क बघून घ्या, आपण जेवढं मिरची कापली आहे बारीक त्याच पद्धतीने असे लिंबू पण कापून घ्यायचे आहे. म्हणजे दोघं छान मुरतात पण आणि खायला पण छान वाटतात आणि वाढायला पण छान वाटतात.
तर आता आपण लिंबू कापताना हा जो रस उरलेला आहे हा फेकायचा नाही, हा चाळणीने स्वच्छ गाळून आणि लोणच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. आणि हे बघून घ्या, मी अशा पद्धतीने हे जे असतं लिंबाचं बारीक हे जे कडक असतं मधलं तो सुद्धा भाग काढून घेतलेला आहे आणि बिया पण काढून घेतलेला आहे. आपण एक वर्षभर टिकणारं लोणचं करणार आहोत, वर्षाच्या वर पण जातं, पण हे लोणचं चवीला एवढं अप्रतिम बनतं, सुंदर चविष्ट की ते वर्षभर पण टिकत नाही. तर त्यामुळे आपण वर्ष टिकाऊ लोणचं करत आहोत. तर ह्या बिया काढून टाकायच्या, याचाही तर काही शरीराला फायदा नाही. उलटं लिंबूचा रस, लिंबू लिंबूच्या सालीपासून आपल्याला भरपूर विटॅमिन ई वगैरे सत्व मिळतं. आता आपण हा लिंबू पण लिंबूचा रस आपण आता गाळणीने गाळून घेऊन आणि यातच टाकायचा आहे. अशा पद्धतीने लिंबूचा रस आपण पूर्ण गाळून आणि ह्या लिंबातच टाकून घ्यायचा आहे, तो पण वाया जाऊ द्यायचा नाही. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, तेल आणि त्या कढईमध्ये टाकलं आहे, तेल कडकडू द्यायचं आहे. प तेल आपण शक्यतो हे लोखंडाच्याच कढईमध्ये गरम करायचं आहे, का की लोखंडाच्या कढईत जर आपण तेल गरम केलं लोणच्याचं वगैरे तर आपल्या जे शरीराला लोह पण भेटतं ह्या तेलामध्ये उतरून. आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, कधीही आपण जेव्हा मिरचीचं लोणचं करतो तर त्या मिरचीच्या लोणच्याला कधी पण सनफ्लॉवर ऑइल घ्या किंवा तुम्ही काय म्हणतात त्याला ते सोयाबीन ऑइल घ्या किंवा शेंगदाणा ऑइल घ्या, पण सरसोचं तेल घेऊ नका. का की सरसो हे गरम असतं आणि आपली मिरची पण तिखट असते, तर शरीरामध्ये उलट आग पडते पोटामध्ये आणि ते लोणचं पचत नाही. त्याच्यामुळं चुकूनही कोणाचंही बघून किंवा कोणी कितीही सांगितल्याने मोहरीचे तेल, सरसोचं तेल एकच नाव आहे त्याला, कोणी राईचं तेल म्हणता, तर ते तेल चुकूनही मिरचीच्या लोणच्याला वापरू नका, कारण की त्याच्याने आपल्या शरीराला फार आग पडते. आपण इकडे महाराष्ट्रात राहतो, आपल्या शरीराला जे सूट होतं आपण वा हवामानाने तापमानाने सगळं ऋतू पाहूनच खायचं असतं. सरसोचं तेल हे सरसो, कोणी सरसोचं तेल म्हणतात, कोणी मोहरीचं तेल म्हणतात, कोणी राईचं तेल म्हणतात, तर हे तेल चुकूनही तुम्ही मिरच्यांच्या लोणच्याला वापरू नका. तेल आता आपण चांगलं कडकडू देणार आहोत. तोपर्यंत आता आपण याच्यामध्ये एक मी छोटंसं वाडगं घेतलं आहे, जेवढं मिरच्यांना बसेल तेवढं. आता आपण यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेणार आहोत.
त्यानंतर आपण जो लोणच्याचा मसाला घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मिरचीच्या लोणच्याला मोहरीची डाळ ही थोडी जास्तच घ्यायची, कारण की त्याचा खार जो असतो तो टेस्टीला खूप छान चवीला लागतो. अशा पद्धतीने ही मोहरीची डाळ आपण जास्तच घेऊन घ्यायची आहे थोडी. हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनेच करायचं आहे. जसं आपण लोणच्याला रामबंधूचा तो मसाला टाकतो किंवा कोणी कोणत्या कंपनीचा टाकत असेल तर हा मसाला टाकून घ्यायचा आहे. मोहरीची डाळ टाकायची आहे. आपण महाराष्ट्रीयन लोणचं बनवतोय वर्षभर टिकणारं, त्याच्यामुळं आपण ह्या वस्तू आवर्जून टाकायच्या आणि चवीला पण खूप छान लागेल. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, नेहमी तुम्हाला तेच आवडेल आणि तुम्ही त्याच पद्धतीने कराल. खूप म्हणजे खूपच सुंदर लागतं हे चवीला. त्यानंतर आपण आता मिरच्यांच्या हिशोबाने मीठ टाकून घेणार आहोत. एक किलोला आपले दोन उंजळ मीठ टाकायचं आहे. उंजळ म्हणजे इथपर्यंत घ्यायचं आहे, हे दोन टाकून घ्यायचं आहे. कधी पण माप लक्षात ठेवा, एक किलोला आपल्या ह्या रेषेपर्यंत हाफ म्हणजे आपला हात, तर एवढं दोन वेळा लोण मीठ घेऊन घ्यायचं आहे. त्याचं परफेक्ट माप आहे. एक किलो मिरची असेल तर तुम्ही अर्धा किलो लिंबू घ्यायचे आहे बारीक चिरून, किलोप्रमाणे माप घ्यायचं आणि अर्धा किलो मिरची असेल तर पावशेर लिंबू घ्यायचे. आणि ही मोहरीची डाळ आपण एक किलोला पावशेर घेऊ घेऊ शकतोय किंवा थोडी जास्त पण घेऊ शकतोय, पण मी थोडी इथे जास्त घेतलेले आहे. मला इथला मि-, मिरचीचा जो खार असतो तर तो खूप आवडतो, तर त्याच्यामुळे मी थोडीशी मोहरीची डाळ एक्स्ट्राच घेत असते, कारण की हे लोणचं जसं जसं मुरतं तर हा जो खार असतो हा चवीला खूपच छान लागतो. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, चांगलं धूर निघत आहे. आता हे आपण थोडं कोमट होऊन जाऊ देऊ आणि नंतर तुम्हाला पुढचं दाखवते. गरम कोमट झालं आहे, त्यामध्ये आपण आता हे, हे लवंग टाकून घेणार आहोत. त्यानंतर काळी मिरी, मेथी दाणे, बडीशोप सर्व टाकून घेणार आहोत. इथे मी हिंग घेतलेला आहे, बघू शकता माझा सोनगडचा हिंग आहे राजस्थानमधला, तो टाकून घ्यायचा आहे.
आणि थोडी हळद टाकून घेणार आहोत आपण. इथे हळद टाकून घेतलेले आहे. याच्यामध्ये मेथी दाणे थोडे जास्तच टाकायचे आहे. मेथी ही मिरचीच्या लोणच्यात बिलकुल कडू लागत नाही. जशी जशी ती मेथी मुरते तशी तशी खूप छान लागते, तर कडू बिलकुल लागत नाही. याच्यामध्ये थोडे मेथी दाणे जास्तच आपल्याला घ्यायचे आहे. तर आता हे झालं आहे, आपण आता थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि तेल थंड झालं की आपण जो म मोहरीची डाळ वगैरे मसाला एकत्र करून ठेवला आहे मीठ, त्यात ओतून घेणार आहोत. हे थोडं आता आपण थंड होऊन जाऊ देऊया. आता थोडं कोमट झालं आहे, आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हा जो मसाला केला आहे याच्यामध्ये आपण हे सर्व ते टाकून घ्यायचे आहे. सर्व मसाला पण काढून याच्यात टाकायचा आहे. कढईमध्ये काही ठेवायचं नाही. अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचं. आता हे सर्व असं कालवून घ्यायचं आहे. आता हे असं राहू द्यायचं आहे अर्धा एक तास आणि अर्धा एक तासानंतर आपण मिरच्या लिंबू टाकून आणि कालवून घेणार आहोत. आता हे सर्व कालवून घेऊया. मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहे.
आता हे अशा पद्धतीने घालून आणि आपण आता झाकून ठेवणार आहोत दोन तीन तासासाठी. नंतर बरणीत भरूया. चला तर मग आता हे लोणचं रेडी झालं आहे, थंड पण झालं आहे. आता आपण हे काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे आणि याचं झाकण लावायचं नाही, रुमालाने बांधायचं आहे. हे आपण वर्षभर टिकणारं लोणचं बनवलेलं आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त रहा. झालं आपलं लोणचं रेडी बरणीमध्ये भरणं.